Stand by.
Okay.
एक मिनिट.
हा, बोला.
सर, काय सांगणार, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपवर दरोडा पडला होता, त्यांच्या आरोपी देखील आज पोलिसांनी अटक करण्यात आली. नेमकं काय घटना घडली आणि कोण आरोपी, ही पार्श्वभूमी काय?
9 तारीख सायंकाळी अंदाजे 10:30 ते 11:30 वाजता या दरम्यान तीन पेट्रोल पंप, म्हणजे मुक्ताईनगर वरणगाव या जे हायवे आहे, हायवेवरती तीन पेट्रोल पंपावरती दरोडा करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान 4 दिवस सातत्यानं पाच टीम्स काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं सहा आरोपींना अटक करण्यात आले होते. सहा आरोपींपैकी चार आरोपींना नाशिकमधून आणि दोन आरोपींना अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, प्रद्युम्न विरघट आणि एक सहावा आरोपी हे एक विधी संघर्षक बालक आहे. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून तीन जे गुन्ह्यातलं वापरलेले तीन देशी कट्टे आणि त्यासोबत पाच मॅगझिन, 10 जिवंत काडतूस आणि नऊ मोबाईल फोन, 40,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल दोन, असे ही सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टर माइंड आहे सचिन भालेराव, या मास्टर माइंड भुसावळचाच मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचे गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावळमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण ह्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हे घडवून आणले होते. हे तीन जे पेट्रोल पंप आहे, ते तीन पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप मंत्री रक्षा खडसे मॅडमचं ओनर होते. याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, आता या प्रकरणामध्ये DVR वगैरे काहीच नव्हतं, ते सगळं घेऊन गेले लोक. मग पोलिसांनी नेमका छडा कसा लावला?
तांत्रिक तपास करण्यात आलेला आहे आणि आमच्या गोपनीय यंत्रणाचं देखील आम्ही काम केलेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये काय काय ठिकाणी CCTV आहे, याची पूर्णमध्ये पूर्ण खूप मेहनत घेतल्यानंतर ही उघडकीस आलेलं आहे.
सर, या आरोपींनी तीन पेट्रोल पंप आपण सांगितले, याच्या आधी किंवा म्हणजे इतर काही पेट्रोल पंपांवर असाच प्रकार त्यांनी केलेला आहे?
असं सध्या तशा काही आपल्याकडे फिर्याद नाही आहे. म्हणजे इतर कुठे काय केले काय या विषयावर आम्ही तपास करतो. जर कोणी फिर्याद काय असेल तर त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करू. या तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये म्हणजे कोणताही त्यांचं कुठले फुटेज नाही, वर्णन नाही, काहीच नव्हतं. जे काही त्यांनी दरोडा केल्याबरोबर सर्व DVR आणि आजूबाजूचं कुठे जिथं जिथं कुठे CCTV नाही आहे अशाच ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे. आणि अशी टाईम त्यांनी निवडलं की म्हणजे कमीत कमी लोक राहील, म्हणजे असं कोणी त्यांना प्रतिकार करतील, नाही करणार, अशा वेळ निवडून त्यांनी हे काम केलं होतं.
त्याचा अर्थ सर, त्यांनी पूर्वनियोजितपणे आधी रेकी केलेली होती म्हणजे पेट्रोल पंपाची?
त्यांचं आता तपासामध्ये असं निष्पन्न होतं की म्हणजे त्यांनी डेमध्ये झालं होतं. पूर्ण एरिया जरा थोडासा अंदाज घेतलेला आहे, कोणत्या टाईममध्ये कोण असतील आणि कोणत्या ठिकाणी CCTV आहे आणि सर्व गोष्टीवर त्यांना अंदाज घेतला आणि जे एकदा पूर्ण गुन्हा झाल्यानंतर पूर्ण DVR देखील त्यांनी घेऊन गेले होते. त्या DVR जिथं कुठं त्यांनी नाश केलं किंवा त्यांनी फेकलेलं आहे, तेही रिकव्हरी करण्याचा आमची प्रक्रिया चालू आहे. हा, चाळीसगावचं मोटर. हां.
सर, चाळीसगावमध्ये मोटरसायकल चोरी करण्यात आलेली, नेमकी काय?
चाळीसगावमध्ये एक गोपनीय माहिती आधारित तीन लोकांना अटक करण्यात आले होते. तिन्ही लोकांचे नाव आहे, एक सोमनाथ उर्फ लंगड्या रघुनाथ, हा अंधारे गाव चाळीसगावचा. दुसरा आरोपी आहे सुधीर नाना निकम. तिसरा आरोपी आहे सम्राट रवींद्र बागुल. सर्व चाळीसगाव तालुक्यातलं राहणार आहे. यांच्याकडनं एक मोटरसायकल जप्त करण्यात आले होते. अधिक तपासामध्ये यांच्याकडनं ओव्हरऑल पोलीस स्टेशन आणि LCB सर्व मिळून 29 वॉटर पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर जप्त करण्यात आलेलं आहे. ही सर्व जे काही मोटर आहे, मोटर पंप आहे, हातगाव, अंधेरी, रोहिणी, पूर्ण चाळीसगाव तालुक्यातला परिसरातला गावामध्ये त्यांनी चोरी करण्यात आलेलं आहे. आणि अजून नांदगाव, नाशिक या तालुक्यामधल्या गावामध्ये देखील त्यांनी चोरी करण्यात आलेलं आहे. ही सर्व आता 29 आतापर्यंत जप्त केलं आहे. आणखीन त्याचा तपास करून आणखीन कुठलं जप्त करण्यात, रिकव्हरी करण्याचा मी प्रयत्न करतोय.